Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे CR number 297मध्ये इको चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये आमच्या DB टीमला, DB पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील काही मुलं आहे, त्यामध्ये त्यांच्यावर संशय आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर पाळत असताना ती सदरची गाडी चालवत असताना मिळून आले. त्यावेळेस त्यांना रंगेहात पकडून आमच्या DB पथकाने जेरबंद केले. त्यानंतर त्यांच्याकडून विविध स्वरूपाचे 20 गुन्हे ओपन झालेले असून 17 टू व्हीलर, 2 मोठे फोर व्हीलर, 43 डिस्कसह टायर असे हस्तगत 31,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
हे चोरटे किती वयातले आहेत काय?
साधारणतः सर्व हे 19 ते 23-24 या वयोगटातील आहेत.
कुठले आहेत ते?
सगळे नगर जिल्ह्यामधील आहेत.
नगर जिल्ह्यातले आहेत?
जी.
हे कोणत्या गावातले असे काय?
नाही, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत ते, पारनेर, संगमनेर.
त्यांनी ह्या चोऱ्या किती कालावधीत केल्यात?
सर्वचे सर्व गुन्हे जे 20 ओपन झालेले आहेत ते सर्व 2024 या वर्षातच दाखल झालेले आहेत.
हे अट्टल गुन्हेगार आहे की?
अट्टल गुन्हेगार आहेत.
अगोदर यांना अटक झाली होती कधी की?
नाही, फर्स्ट टाइमच आपण अटक केलेले आहे.
किती पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हे दाखल आहेत?
पुणे ग्रामीण व नगर जिल्ह्यामधील एकूण 9 पोलीस स्टेशनचे, सॉरी 8 की 9 म्हटलं, 9 आहेत ना. पुणे ग्रामीण तसेच नगर जिल्ह्यामधील 9 पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या 20 गुन्ह्यांमध्ये यांनी हा मुद्देमाल चोरलेला होता, तो आपण हस्तगत केलेला आहे. यांना मुंबई वगैरे इथनं जशी ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे ते त्या मॉडेल चोरी करायचे आणि विकायचे.
कारण बऱ्याच वेळा पाहिलं ते आळे फाट्यावरनं पण बऱ्याच बाईक किंवा गाड्या चोरल्या जातात, त्याचे स्पेअर पार्ट काढून घेतले जातात आणि चेसी टाकून दिले जाते.
बरोबर.
असे बरेच गुन्हे आळे फाट्यावर पण घडलेले आहेत.
बरोबर बरोबर. येस, किंवा चेसिस नंबरच खोडला जातो गाडीचा, असे पण काही प्रकार आहेत.